तुमनं डोक्यावर धरेल नाही काय? हा, दहा दहा बोटे घे माहीत त्याच ना. भाडं भरणं नाही, लाईट बिल भरणं नाही, पाणी बिल भरणं नाही, कुठे जाणं येते, फोन करणं आहे लेवालिया, आता जाता जाता पेट्रोल सरी घे, पेट्रोल भर द्या, शेका काही उपाधी शकतेच ना मागे. दहा दहा बोटे तूप माहीतच म्हणतात. हा, काही कमी नाही हो, फक्त एकदा म्हणून घ्यायचं. म्हणविता त्यांचा दास पुढे आस उरेना, आशा शिल्लक राहत नाही. एवढे न्यायाने जर तुम्ही आपण जगलो तर निश्चित स्वरूपाने संतांची तुम्हा आपल्यावर कृपा आहे आणि त्या कृपेची तुम्ही आपण पाईक होण्याचा विचार करा. प्रत्येक वेळेला पाईक व्हा. कोणाचंही म्हणाल, सकाळी उठल्या उठल्या म्हणायचं साधूचंही, कोणाचंही हा मन मन म्हणते, हा वाया जाईल ना, माझे माझे म्हणून. हा, पण जर साधूचं म्हटलं तर का हो तुम्ही कोण आहेत? आम्ही लगेच बापनं आजलानं पंजानं बठासनं नावे वडी देत अशी एक लाईन मा. पण साधू नाहीत असं म्हणतात नाही. का हो कोण आहेत? म्हणा साधू नाही. कोण आहेत?
हे पोराग कोणाचं?
या या श्रीपाद बाबाच. ये कारट कोणाच, ये कारट कोणाच, या श्रीपाद बाबाच. कार्ट म्हणते, वर्ग म्हणते ना, थोडं लांबच असते कार्ट म्हणू ना, हे कार्ट कोणाचं? या या श्रीपाद बाबांच. कोणाचे? आम्ही साधूचे. कोणाचे? आम्ही साधू म्हणा ते आज पैन श्रीपाद बाबा नाही म्हणत चाले. कोणाचे? कोणाचे? आता साधू गायब होईया मजाठी देणार साधू. आम्ही कोणाचे? साधूच म्हटलं तर आतून साधुवाद तयार होईल, आणि जर साधूच नाही म्हटलं तर आतून साधुवाद तयार होणार नाही. आणि तुम्ही आपण खरोखर साधुवादातले, हा साधुवादातले. आणि साधुवाद हा पूर्णतेकडे नेतो, अपूर्ण ठेवत नाही. आणि ती पूर्णता माझ्या साधूंकडे होती, ती जशीच्या तशी आदान प्रदान केली, आली त्या पद्धतीने दिली, त्यात भेसळ केलं नाही. आणि भेसळ तुमच्या आपल्यापर्यंत पोचूच शकत नाही, कारण पुण्याईच्या प्रतापाने भेसळ दूर राहते. तुम्ही आपण लय भाग्याचे आहेत, इतके भाग्याचे, इतके भाग्याचे की तुम्हा आपल्याला कुठलीच गरज पडली नाही.
तिन्ही त्रिभुवने आम्ही वैभवाचे धन्य. तिन्ही त्रिभुवने आम्ही वैभवाचे धन्य. हो तिन्ही त्रिभुवने आम्ही वैभवाचे धन्य. हो तिन्ही त्रिभुवने आम्ही वैभवाचे धन्य. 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 हो तिन्ही त्रिभुवने आम्ही वैभवाचे धन्य. तिन्ही त्रिभुवने आम्ही वैभवाचे
आमच्या वैभवाला तोड नाही. पण परिणाम काय झाला, आमचे तुकाराम आप्पा आहेत ना, त्यांच्याकडे बकऱ्या पाडलेल्या होत्या आणि त्या बकऱ्यांमध्ये एक बोकड विकण्याजोगा झाला. आणि असं भूषणदादासनं घर सोड आणि पुढे एक जण भेटणं, म्हणे आप्पा काही पण कुत्रा पाहायला लाग्या. आप्पा म्हणे तुला का तो कुत्रा दिख नाही येणार. म्हणे आप्पा काय चाट मारी बोलली.
विठ्ठला विठ्ठला. सगळ्यांना ऐकू येत आहे ना? मागे नाही ते मागे मागे गायब होई जायच्या. कथा बी एक लाईट दाखाडा असा माल बी दिकाल पाहिजे कोण कोण गायब होई राहील. संत महात्मे म्हणतात, तिन्ही त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी. वैभव प्राप्त झालं, परंतु चार जणांनी मिळून त्या वैभवाला राख रांगोळी करून टाकली. दुसरा भेटला दरवाज्याजवळ, पत्ता घेता घेता बहीण आप्पाने काहीच ना कावरेल कुत्र पाय म्हणे हो. म्हणजे दरवाजा मग पत्ता घेतस का काय? म्हणजे इथला जोर मा असणार म्हणजे दाय मा काय आहे का काही दाय आहे. अजून आप्पा पुढे गेले, लवण पार करतात नाही तवशेत एक जण म्हणे आप्पा हे कावरेल कुत्र 3 दिन जाय दुंड राहिनो म्हणे माराले. कितला दिन जाय ना? आता आपण बावली चगी कराई आणि मंदिर ना गेटवर जाताच चौथा भेटना. तो म्हणे आप्पा यांनी जेल जेल चायले ना तो बठा लोकेशले चाई राय ना म्हणे. काय करा आप्पानी बोकड्या आत्मा ठेवा सोड दिना. आप्पा म्हणे साले मालक टीक बीक ही जाईल शे साली दिना बोकड्या सोडी. आम्ही त्रिनी त्रिभुवनी वैभवाचे धनी, बरोबर आहे, एकदम खरं आहे. पण त्या चार भेटतस आणि देतच बावल्या सगळी आत्माही सोड देतस साला आम्ही. बाई ना खरंच देव भेटी का? खरंच भेटी देव? अरे देव भेटावनी देव ना संगे नाची कुदी राहिनो आम्ही. आणि ज्याला कडलं त्याने हाताचं नाही सोडलं भाऊ.
कुठे शोधसी रामेश्वरन, कुठे शोधसी काशी.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद सच्चिदानंद रामदास अब संत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त गोपाल कृष्ण सद्गुरु आई साहेब सद्गुरु अप्पाजी बाबा बोलो रे भाई सब संत. एवढं ऐश्वर्य ज्या संतांनी तुम्हा आपल्याला प्रदान केलं त्या संतांच्या ऐश्वर्याला आम्ही विसरून जातो आणि विसरून गेल्यामुळे तुमची आपली फजिती झाल्या वाचून राहत नाही. म्हणून साधू संत सांगतात, भाऊ बोकड्याचे कुत्र करून सांगणारे भरपूर भेटतील, नादी लागू. हा, नादी लागले तर हाती आलेला थिता परमार्थ चालला जाईल आणि तुम्ही आपण परत वाटोड्या रस्त्यावर येऊ, राजमार्ग सुटेल. राजमार्ग सुटू नये एवढ्यासाठी साधू संत हा उपक्रम राबवतात, तुमच्या आपल्या हिताचा विचार करतात. आणि अशा हिताचा विचार करणाऱ्या साधूला तुमच्या आपल्याकडे द्यायला तरी काय आहे, काय द्याल? तुकोबाराय म्हणतात, बाबा काय द्यावे त्यासी वावे उतराई.
तुमची आपली परिस्थिती म्हटली तर आपल्या अहिराणी भाषेत मन आहे, आम्ही तुम्ही तुटपुंजे आणि भरडपुंजे कसे आहेत? हा, गरली ना ते बी लोनवर, वरे माल ठेवा तो बी लोनवर, लगन करत ये बी याजवर, आणि काय दिसू कापी काय देवाई तात्या, शेवटलं बोनस होणं ते बी पोरीस वाटती ना, काही जात मारायला नाही. हा, तुटपुंजे भरडपुंजे. पण साधू महात्मे म्हणतात, काय द्यावे त्यांशी व्हावे उत्तराई, ठेवी ताहा पायी. हा, कारण संतांच्या भेटीचा जो विचार आहे तो कितीतरी महान विचार आहे. आणि त्या महान विचाराचा विचार ज्या वेळेला आपण समजून घेतो त्या वेळेला शीश दिये भी सस्ता जाण, डोकं कापून ठेवलं तरी ते स्वस्त आहे म्हणले. आमने तेवढी तयारी जाऊ द्या, तेवढी नको करा बाबा होऊन डोकं कापशात ते चिंतन व्हावं नाही, चिंतन व्हावं नाही, मोक्ष भेटावं नाही, ते काही करू नका, काही करू नका, फक्त चिंतन करा. हा, काय करा? हा, काही मंडळी म्हण भाई ना काय चिंतन चिंतन लाई ना झाला नाही. हा, असं असं गडबड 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 गडबड, त्यांशिवाय पर्याय नाही. या कारणे मी म्हणतो तू योगी हो. काय हो? हा, आता लढाई करान टाइमली योगी हो आणि सांगू ते नागर हाकलताना योगीन होता यो, निंता निंता योगीन होता यो, मीराबाई जनाबाई होता यो, होता येईल ना. त्यांची जी भाषा आहे ती सोपी भाषा आहे, तिला स्वर व्यंजन काही लावलेलं नाही. सहज सांगितलं त्यांनी, कुठे आडामोडा घेतला नाही, कुठे संस्कृत बोलले नाही. बाबांच्या कीर्तनात कधी संस्कृत ऐकलं का? प्राकृतच्या ओव्या ऐकल्या का?
वाघध्वजा इतकी प्रबल होती बाबांची की सोपं करून सांगायची, सोपं, अगदी सोपं करून सांगायचे. आणि ते सोपं तुमच्या आपल्या गळी उतरलं आणि म्हणून तुम्हा आपल्याला हे सुचलं की काय द्यावे त्यांशी व्हावे उत्तराई, ठेविता हा पायी जीव थोडा. जीव जरी ठेवला तो सुद्धा कमी आहे. सर्वस्व समर्पण करायचं आणि साधूचं भजन करायचं, बाकी दुसरं काही करायचं नाही. समर्पणात सगळं येऊन गेलं, दान येऊन गेली, दक्षिणा येऊन गेली, साधूचं ब्रीदही येऊन गेलं, सगळं येऊन जातं. पण समर्पण नसेल. सोपी गोष्ट सांगतो, सासरवाडीला मुलगी आली, सासरीत नांदायला लागले, समर्पणाने नांदते का ताठ्यात नांदते? आणि समर्पणाने नांदणारी सून नाव कमवते का गमवते? आता साधकाने समर्पण केल्यावर नाव होईल का खड्ड्यात जाईल? समर्पणाने करा. जो जो समर्पणाने करेल तो साधूचा अंकित होईल, साधू होईल, यात संदेह नाही. विठ्ठल विठ्ठल. कोणाच्या कीरमध्ये कीर ओढू नका, कारण कोणाची कीर कुठपर्यंत जाईल सांगता येत नाही. कारण की तुम्ही आपण अगोदरच अल्पज्ञ होतो आणि साधूंनी कृपा केली, सर्वज्ञ बनवण्याचा प्रयत्न केला, पण माझ्यासारखा एखादा अल्पज्ञ परत येईल आणि तुम्हाला ते कीरमध्ये चालायला लावेल. जाऊ नका, कारण सर्वज्ञांनी जी कीर ओढली त्या कीरमध्ये जर का चालले तर तुम्हाला तो रस्ता सोपा होईल. आणि असा सोपा रस्ता शिकवताना कुठेही कुठल्याही प्रकारची वाङ्मयीन भाषा न वापरता साधूंनी सहज शिकवलं. तुकोबाराय तिसऱ्या चरणात.
सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश.
व्हावे उतराई. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. करुणी सायास शिकविती, करुणी सायास शिकविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
तुकोबाराय म्हणतात, सहज जरी बोले वाणी वेदांत वाहे. साधूंची भाषा लई सोपी होती. साधू सहज समजून सांगायचे की आपल्या गडी उतरलं, अगदी आनंद आहे. आणि सायासाने शिकवायचे. तुम्ही आम्ही कोणी तारीख दितवय जातच बरं का गुरुजी, कोणी तारीख तुम्ही भला करी इसू तापी बाव चालेल बाय सायास कर सायास. बाबा म्हणे वार्षिक फेरे काढायचे कीर्तनासाठी का भेटायसाठी. आणि आमनं बाबा तुम्ही तारीख ती द्या म्हणूनच यांना खिसा फाटेले बरं, कैची मार देले कोणी. स्पेशल स्पेशल तुम्ही सांगा, जागर सांगशात तरी इसू, काला सांगशात तरी इसू, चक्रीय माका सांगतात नाही आपले तरी इसू. अ उलगेल नाही ना, तेवढ्यासाठी करुणी सायास सायास करावे लागतील. एक जण घडवणं म्हणजे लाखातनं एक काढणे. कितीतनं? लाखातनं एक काढायचं आहे. हा, ज्ञानोबाराय म्हणतात ना, सैन्य भरतीमध्ये म्हणे 500 जागा राहतात आणि 5 लाख लोक जातात. किती हो? तुमल्या ते कोणता कॉल होता?